माझं नाव Shankar Burunge. मी शेगावला GS घेतो. शेगाव माहिती आहे ना? बुलढाणा जिल्हा, गजानन महाराज. हा, शेगावला GS घेत असतो. मी तुम्हाला शिकवायला आलेलो आहे किंवा डेमो लेक्चर द्यायला आलेलो आहे, बरोबर आहे? सगळ्याची परिस्थिती जेमतेम आहे, शेतकऱ्याची मुलं आपण, बरोबर आहे? तर अरुणिमा सिन्हा नाव ऐकलेलं आहे का सांगा? कोण आहे? एव्हरेस्ट सर करणारी पहिली अपंग महिला, बरोबर आहे ना? सेम आता ते रिलेटेड स्टोरी आहे, ती आपल्याशी कशी रिलेटेड आहे ते पहा. जसं अपंग म्हणजे काय की एखाद्या गोष्टीतून ते गोष्ट आपल्याजवळ नसणे, पण ते अचिव्हमेंट करायचं काम आपण करणं, ते आपल्या आत्मविश्वासानं किंवा कॉन्फिडन्सनं, करेक्ट आहे? अरुणिमा सिन्हा जेव्हा त्या ट्रेनमध्ये चालली होती तेव्हा तिचा जो ऍक्सिडेंट झाला, कुठं स्पोर्ट्समध्ये होते माहिती आहे ना? स्पोर्ट्समध्ये चालले होते, काही गुंड लोक आले, त्यांनी तिथे छेडछाड केली आणि त्याजवळ तिथे सोन्याची चेन होती ते ओढण्याचा प्रयत्न केला. तिने ते काहीतरी ते स्पोर्ट्स पिरियड असते, तर तुम्ही स्पोर्ट्समध्ये आहे, समजा रनिंग वगैरे करता सगळे, तर स्पोर्ट्स पिरियड होतं, तिनं ते ओढू दिलं नाही, म्हणून त्या गुंडांना काय केलं, तिला ते काढलं आणि त्या याच्या बाहेर फेकून दिलं. कशा बाहेर? ट्रेनच्या बाहेर. आणि तिचे ते पाय कटले. पाय कटल्यानंतर अरुणिमा सिन्हा किती 27 ट्रेन तिच्या आजूबाजून अशा गेल्या आणि ती अशी पाहत होती, रक्त असं सांडलेलं. जेव्हा तिला होश आला, पहिले तिला होशच नव्हता, नंतर तिला होश आला तर समजलं की पाय कटलेले आहेत, बरोबर आहे? पाय कटलेले आहेत. जेव्हा ते मग समजा बेहोश पडली जास्त ब्लड जाऊन, लोकांनंतर जे काही कोणी आलं असेल किंवा ते दवाखान्यात नेलं, जेव्हा तिचे डोळे उघडले तिचे ते पाय नव्हते. पाय नसल्यावर जगातलं सगळ्यात मोठं हे कोणतं आहे शिखर? एव्हरेस्ट आहे ना, माउंट एव्हरेस्ट. मग सांगा, तिला जर पाय नसताना तिने तो विचार केला की मला एव्हरेस्ट सर करायचं, स्टार्टिंग केली, तेव्हा तिचं ऑक्सिजन लेवल आणि बाकीच्या गोष्टी नसल्यामुळे तिला काही करता नाही आलं पहिल्यांदा. पण जेव्हा जेव्हा ते वर चालली होती, वर चालली, तिच्या पायातून ब्लिडिंग सुरू होती, म्हणजे पायातून रक्त सुरू होतं, परंतु थांबली नाही. शेवटचं तुम्ही जर एव्हरेस्टचं पाहिलं असेल तर भरपूर लोक तिनं जेव्हा तिच्या आत्मचरित्रात सांगितलेलं आहे, जेव्हा मी वर चालली होती भरपूर असे लोक खाली उतरताना तिला असं मेलेले दिसले होते. तिनं काय विचार केला, मी एवढ्या कठीण परिस्थितीतून आली, एक स्पोर्ट्स पिरियड असते ना, मी एवढ्या कठीण परिस्थितीतून आली आणि पुन्हा जो जिंदगीतनी पुन्हा मोका जो आहे मला एव्हरेस्ट सर करायचा तो मिळणार नाही आणि मी आता इथून मागं जाऊ शकत नाही. सेम तुमचं आहे, तुम्ही पोलीस भरती, PSI, SPI जे काही करण्यासाठी आलेले आहे, जर तुम्हाला नवीन असाल तर ठीक आहे, पण 6 महिने 1 वर्ष जर झाले असेल तर तुम्ही अर्ध लढाई आलेले आहे लढत लढत, आता इथून वापस जाणं चुकीचं आहे, ठीक आहे? याच्या समोरच निघायचं जे काही निघायचं ते, बरोबर आहे? त्यानंतर जे नवीन सुरुवात केली, तुम्ही जर नवीन सुरुवात केली तरी तुम्ही पहा, एखादी सुरुवात केल्यानंतर तुमच्या माइंडमध्ये होतच ना पोलीस भरती म्हणजे काय, जसं की आता पोलीस भरती म्हणजे काय, किती सब्जेक्ट आहे? 4 सब्जेक्ट आहेत. त्यातली पहिला कोणताही, पहिला दुसरा पकडू शकतो आपण, मराठी, त्यानंतर हा गणित, बुद्धिमत्ता आणि GS. मग हे जेव्हा 4 सब्जेक्ट आहे, या 4 सब्जेक्टवर आपली कमांड पाहिजे. त्यानंतर आपलं काय पाहिजे? फिजिकल पाहिजे, तेवढं आहे. मग 4 सब्जेक्टवर कमांड आहे.
कमांड म्हणजे सुरू आहे का? अभ्यास तर सुरू असेल ना? आपली ती गोष्ट अपूर्णच राहिली. तर पहा, तेव्हा तिथं ते वर चढायचं जेव्हा ते ऑक्सिजन लेवल आहे, जसं तिले मागं नव्हतं फिरत तसं आपल्याला आपल्या जीवनात मागं नाही फिरायचं. तर ते गोष्ट आपल्याशी रिलेट कशी आहे माहिती आहे का? आता आपले आई वडील आहेत, आपण सामान्य कुटुंबातले आहोत. तुम्ही मला सांगा, जेव्हा तुमचे आई वडील तुम्हाला इथं पाठवत असतील तेव्हा भरपूर लोकांनी असं म्हटलं असेल ना, अरे स्पर्धा परीक्षा देणारे अजून भरपूर लोक पडलेले, कुठं ते वापर तिथं कुठं पाठवतात त्याला किंवा त्याला म्हटलं असेल ना. पण तरी त्या लोकांना तो विचार केला की लोक काय म्हणतील. जेव्हा तुम्ही आज इथं 200-300 विद्यार्थी बसलेले आहे, या 300 विद्यार्थ्यापैकी तुम्ही ही लढाई लढू राहिले हा वेगळा विषय आणि तुमच्या घरची वेगळी लढाई लढू राहिले. म्हणा ती कशी, आता कोणाला माहीत असेल कशी लढाई लढू राहिले ते. ते लढाई लढू राहिले तुमचा पोरगा किंवा पोरगी जे समजा क्लासेसला चालले, समाजाच्या लक्षातच अगोदर समाजाच्या पोटात हेच दुखू राहिलं की बा हे पोलीसची तयारी कशी काय करू राहिले, पोलीस PSI STI जे काही आपण कसं आहे, तुम्ही मोठातला माणूस मोठा झाला त्याला काही इम्पॉर्टन्स नसते, आपल्यासारखा माणूस मोठं होणं इम्पॉर्टन्स आहे. तर तेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर निघले असाल तेव्हा घरच्याला काय म्हटलं असेल कोणतरी, एवढे लागू राहिले का पहिलेच तर एक्झाम. आता पाहिला मागच्या वेळेस किती होते जागा, किती होत्या मागच्या पोलीस भरतीत? 17,000 जागा होत्या. फॉर्म किती आले होते? 17 लाख फॉर्म आले होते. मला तुम्ही सांगा, 17,000 जागा, 17 लाख फॉर्म, जर समजा कोणी सिलेक्ट नाही झालं त्याचा असा विषय आहे का तो त्याचं काहीच नाही आहे, तो त्याचं अस्तित्वच नाही आहे. एक एक्झाम तुमचं अस्तित्व ठरू शकते का? समजा तर मी मागच्या वेळेस एक्झाममध्ये होतो, माझा फॉरेस्ट डिपार्टमेंटचा पेपर निघालेला आहे, त्यानंतर 4 मार्कांनी PSI आलेलो आहे, मी समजा नाही राहिलो म्हणजे लागलो नाही, माझं अस्तित्व संपवलं कोणतरी. पण अस्तित्व न संपू द्यायची धमक बी तुमच्यातच असते. तुमचा जर अभ्यास परफेक्ट आहे चला ठीक आहे, तुमचं PSI मध्ये झालं नाही, फॉरेस्ट मध्ये झालं नाही, सगळ्या एक्झाम संपल्या का? इथं आल्यानंतर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल, पण पोलीस भरती हा एकमेव एक्झाम आहे का? पोलीस भरती आहे, ST आहे, ASO आहे, तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, डेप्युटी कलेक्टर आहे, PSI आहे, 27 अशा एक्झाम आहेत की ज्या तुम्ही देऊ शकता, माहीत आहे. आणि कोणत्या एक्झामची तयारी करायची म्हणजे काय असते, अंदाधुंदीत तयारी नसते होत. GS असा विषय आहे की बा भरपूर अशा गोष्टी आहेत, तुम्ही एक पाठ करसाल दुसरं येऊन जाईल. जसं की आता नवीन जगातला सगळ्यात मोठा पूल बनला, कोणता बनला? चिनाब नदीवर बनला, बरोबर आहे. आणि त्याचा समजा काय खर्च लागला काय नाही. त्यानंतर अजून काय नवीन झालं, ATM कोणत्या याच्यामध्ये ओपन झालं, रेल्वेमध्ये ATM open झालं ना, पंचवटी एक्सप्रेस. तर ह्या गोष्टी आहेत. आता पहा, अभ्यास करत असताना माझ्याकडे जर GS विषय आहे, GS विषय सोपा आहे का? एखादा सहज आपल्याला म्हणून जाते बा तू लागला नाही. तुम्हाला माहित आहे का, ज्या दिवशी तुमचा पेपर असते, ग्राउंड घेऊन झाल्यानंतर जेव्हा आपण पेपराला जातो तिथं तो एक तुमचं एक क्वेश्चनच तुमचं आयुष्य ठरवत असते. मान्य आहे का तुम्हाला गोष्ट? कारण की तुम्ही अभ्यास तर वर्षभर करत असाल, त्या दिवशी तुम्ही प्रेझेन्स ऑफ माइंडनं काय काम करता त्या तिथं गेल्यावर याच्यावर तुमचा रिझल्ट ठरलेला असते.
ठीक आहे. तर आपल्याला सब्जेक्ट सुरू करायचा, तर एखादा डेमोचं कशाचं देऊ? पॉलिटिकल सायन्सचं देऊ तुम्हाला, राज्यघटनेचं? ठीक आहे, चालेल. हे बा, राज्यघटना शिकवत असताना बेसिक माहिती किंवा बाकीच्या गोष्टी. बरं, मला हे सांगा, GS मध्ये कोणकोणते सब्जेक्ट तुम्हाला माहीत आहेत की GS तुम्ही करता? समजा राज्यघटना मी एक सांगितलं, अजून पंचायत राज, महाराष्ट्राचा भूगोल, त्यानंतर अर्थशास्त्र, भारताचा भूगोल, भारताचा इतिहास, तो प्राचीन असू शकते, मध्ययुगीन असू शकते आणि आधुनिक असू शकते, बरोबर आहे. तर जेव्हा म्हणतात ना राज्यघटना सुरुवात करायची, तर आपल्याला पार्श्वभूमी कशाची घ्यायला लागते? इतिहासची. तर इतिहासची थोडी पार्श्वभूमी घेऊन आपलं हे चालू करू आपण, ठीक आहे. तर सांगा मग, जेव्हा समजा आपण परकीयाचे आगमन म्हणतो तेव्हा पहिला येणारा व्यक्ती वास्को the gamma. कधी आला? 1498, 23 मे 1498, करेक्ट आहे. पहिला येणारे वास्को the gamma, सगळ्यात शेवटी जाणारे, समजा पहिले येणारे पोर्तुगीज आणि सगळ्यात शेवटी जाणारे कुठून गेले पोर्तुगीज? गोव्यातून गेले, करेक्ट आहे. वास्को the gamma 1498 मध्ये भारतात आला. त्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना 1600 मध्ये, 31 डिसेंबर 1600, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला ह्या तर गोष्टी माहीत आहेत की बा ते त्यानं समजा आपल्याकडे काय मागितली, कंपनी चालवण्यासाठी परवानगी मागितली आपल्या राजाकडून. मग पहिले इतिहास जर म्हटला, तख्त, तराजू, तलवार, कुठेतरी नोट करून घ्या हे तीन शब्द, तुम्हाला पूर्ण इतिहासातली माहीत पडते.